नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भरड्यापासून लापशी कशी बनवायची तर हे बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर मी इथं काय केलं, एक वाटी भरडा घेतला आहे. त्याच्यासाठी काजू, बदाम, शेंगदाणे, तूप, गूळ आणि बडीशेप घेतलेली आहे. तर मी आता सुरुवात करते. त्यासाठी आपण गॅस चालू केला, त्याच्यावर कुकर ठेवलं. मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर कुकरमध्ये जो आपण एक वाटी भरडा घेतला होता का तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि ते आपल्याला सारखं असं हलवून घ्यायचं आहे. खाली करपण त्याच्यामुळे हलवीत राहायचं आहे आपल्याला. भरडा थोडासा असं भाजत आला का त्याच्यात अर्धा चमचा तूप टाकून द्यायचं आहे, म्हणजे भरडा आपला चांगला परतन तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि जेवढं आपण चांगलं तूप टाकू ना तेवढी एकदम भारी होती लापशी. बघा मी सगळीकडून काय केलं, सगळीकडून हलवून घेते. बघा असं पांढरं पांढरं हे व्हायला लागलं, परतायला लागलं आपला भरडा परतायला लागलाय त्याच्यामुळे. आणि दुसरीकडं मी काय केलं, त्या वाटीच्या मापाने त्या वाटीच्या मापाने दुसऱ्या गॅसवर ना पाणी गरम करायला ठेवलं. चार वाट्या पाणी गरम करून घेतलं. आता हे भरडा आहे ना एका प्लेटीत काढून ठेवते. आता भाजलं चांगल्या प्रकारे. त्याच त्याच्यामध्ये कुकरमध्ये मी हे टाकलं, तूप टाकून घेतलं बरं का. एक दोन चमचे तूप टाकलं, ते गरम होऊन दिलं. आणि त्याच्यामध्ये जे आपण शेंगदाणे काजू बदाम घेतले होते का ते टाकले. आणि आपल्याला अजून त्याच्यामध्ये अजून एक वस्तू टाकायची, ती म्हणजे सांगू का, त्यांनी एकदम भारी चव येते, ती म्हणजे खसखस. खसखस माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना? तर मी त्याच्यामध्ये एक चमचा खसखस घेतली आणि ती टाकून घेतली खसखस. आता खसखस टाकली, आता ती सगळीकडून हलवून घेते. खसखस झाली टाकून हलवून घेतला. आणि आता त्याच्यामध्ये आपण जो आपला भरडा होता का भाजून आधी ठेवलेला तो टाकून द्यायचा. भरडा गरम आहे ना त्याच्यामुळे टाक चमच्याने टाकते. टाकून दिला सगळा भरडा. आणि आता त्यात आपल्याला आणि आता आपल्याला त्याच्यात बडीशेप टाकून द्यायची लगेच. बडीशेप टाकली, सगळीकडून सगळीकडून हलवून घेतलं मी आता बडीशेप टाकून. मग आता आपल्याला त्याच्यामध्ये आपण एक वाटी भरडा घेतला होता ना, त्याच वाटीने एक वाटी फुल भरून गूळ घेतला आहे. एका वाटीला एक बास होतं. जर तुम्हाला जास्तच गोड आवडत असले ना अजून थोडंसं वाढवायचं, तेवढं गोड आहे ना आम्हाला बास झालं, त्याच्यामुळं मी एकच वाटी हे केली. चांगली गोड होती त्याच्यात पण, हे लहान लेकरं खातात ना त्याच्यासाठी बास तेवढी गोड.
लहान लेकरासाठी मी तेवढंच टाकले, नाही तर त्याच्यामध्ये अजून टाकायला जमतो गूळ, थोडं फिक्की होते एवढ्या ह्याने. आता इकडचं पाणी का बघितलं का उकळून घेतलं खळखळ आणि त्या त्या वाटीने चार वाट्या आपल्याला मोजून टाकायच्या. त्याच्यात मी मोजूनच ठेवलं होतं, पण तुम्हाला दाखवते किती टाकते ते. चार वाट्या उकळलेलं पाणी त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आपल्याला. ते बघा खळखळ उकळले पाणी आणि ते लापशीत टाकले तर कसं ते पण असं एकदम उकळायला लागलं. हे सगळं ला टाकून घेतलं चार वाट्या, हलवून घ्यायचं आणि कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं. आपल्याला त्याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपण कुकरच्या नॉर्मली तीन शिट्ट्या करत असतो, पण लापशीमुळे आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या. आता त्याच्यामुळे झाकण लावायचं आणि त्याच्या चार शिट्ट्या होऊन द्यायच्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर हे बघा तीन शिट्ट्या झा चार शिट्ट्या झालेल्या आहेत. हे बघा आपले लापशी तयार आहे. वाफ आहे ना, त्याच्यामुळं कसं कॅमेऱ्याला हे झालं. तेवढ्या ह्याच्यात तीन चार वाट्यात चांगली शिजून निघते बघा ही. आता मी सगळीकडून हलवून घेतलं आणि बघा तुम्हाला दाखवते, गरमच आहे अजून. शिजली किती चांगल्या प्रकारे शिजली आपली लापशी. तर आपली लापशी तयार झाली आहे. या तुम्ही पण सगळे लापशी खायला. <laughs> जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. हे बघा आपली लापशी तयार आहे. भेटूया आपण अशाच नवीन अजून एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी.